काळी दौलत जवळील साई इजारा रस्त्यावर दुचाकी विद्युत खांबावर आदळून युवक जागीच ठार. पुसद विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येत असलेल्या काळी दौलत जवळील साई इजाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका युवकाची दुचाकी विद्युत खांबावर आदळून झालेल्या भीषण अपघातात युवक जागीच ठार झाल्याची घटना दिनांक 20 जून रोजी सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान घडली. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काळी दौलत पासून काही अंतरावर असलेल्या साई इजारा येथील सूरज विनोद चव्हाण वय 22 वर्ष असे मृतकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सूरज विनोद चव्हाण हा युवक आपल्या हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 29 CA 3633 ने दुपारी 4 वाजताच्या दरम्यान काळी दौलत येथून बाजार करून साई इजारा येथे जात असताना काळी दौलत ते साई इजारा मार्गावर एका वळणावर सदर युवकाचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले व दुचाकी रस्त्याच्या कडेला असलेल्या महावितरणच्या विद्युत खांबावर जाऊन आदळली. सदर अपघात एवढा भयंकर व भीषण होता की घटनेमध्ये सिमेंटचा विद्युत खांब तुटून पडला व युवक जागीच ठार झाला. अपघाताची माहिती काळी दौलत पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पुसद ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात पाठविले. सदर घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार फुल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली काळी दौलत चौकीचे इन्चार्ज बालाजी शेंगेपल्लू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे.